उपाध्यक्ष पुणे शहर काँग्रेस कमिटी हाजी हशमुद्दीन ट्रस्ट पुणे हाजी उस्मान शेठ हाजी हशमुद्दीन तांबोळी आणि हाजी अजहर उस्मान तांबोळी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी रक्त तपासणी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले याप्रसंगी मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला डॉक्टर ऐश्वर्या धुमाळ यांच्या देखरेखीखाली हे शिबीर संपन्न झाले या आरोग्य शिबिरात हाजी समीरभाई घोटवडेकर तांबोली समाज पुणे शहर उपाध्यक्ष खजिनदार तांबोली समाज महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट युनिस तांबोळी वसीम जमील तांबोळी हनीफ इस्माईल तांबोळी तळेघरवाले समीरभाई तांबोली यवतवाले नासिरभाई सातारकर सादिक अमीन तांबोली भाई तांबोली युसुफभाई तांबोळी सासवडवाले आसिफभाई तांबोळी चिंचवड भाई तांबोळी चिंचवड सोहेलखान भवेनेपेट हासिफ शेख विनय परदेशी अख्तर शेख तौसिफ शेख शोयब शेख अभय छाजेड सरचिटणीस महाराष्ट्र राज्य आय काँग्रेस तांबोली तांबोळी भाई तांबोळी जिया अर्शद तांबोळी बाजील असरुद्दीन तांबोळी फिरोज खान आझिम शेख निखिल काळे फयज शेख अरबाज शेख फादिल शेख अख्तर शेख आदी उपस्थित होते संध्याकाळच्या सत्रात भेटीगाठी आणि भोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी उस्मान शेठ तांबोळी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार आपतेष्ट नातेवाईक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या हा जी उष्मान सेख तांबोळी आता आपल्या सोबत त्यांना त्यांच्याकडून आज जाणून घेणार आजच्या या वाढदिवसाविषयी काय सांगाल आज तुमचा आयुष्य चिंतन सोहळा हो उपक्रम राबवत आहे नेत्र तपासणी शिबिर घेत आहे आरोग्य शिबिर घेत आहे तसेच तुम्ही विविध कार्यक्रम देखील सामाजिक राबवत असता काय सांगाल आजच्या या वाढदिवशी माणसाच्या आयुष्यामध्ये दे आयुष्य देवाने दिलेली एक पर्वणी आहे त्या आयुष्याचा उपयोग मनुष्य कसा करतो स्वार्थासाठी तर सर्वजण करतं पण परोपकारासाठी एक जबाबदारी त्या अल्लाने आपल्यावर दिलेली सगळं काही आपलं स्वतःच नसतं आपल्या एक भाकरीतला अर्धी भाकर किंवा पाऊन भाकर ते आपण लोकांसाठी दिली पाहिजे ही माणुसकी आहे ती माणुसकी आहे म्हणून हा जग आजपर्यंत टिकलेलं आहे आणि त्या अल्लाचे आम्ही सर्वजण पायिक आहोत म्हणून लोकांसाठी परोपकार करणं आणि काम करणं हे आमच्या पूर्वजापासून चालू आहे आमच्या पूर्ण खानदानात आम्ही ही आमची परंपरा कमीत कमी शंभर कमी वर्षापासून आमच्या घराण्यामध्ये त्यामुळे दरवर्षी आम्ही जी कामं आहेत ती नेहमी करतो काय आणि समाज उपयोगी जेवढे कार्यक्रम राबवता येतील तेवढे वाट, वाट, वाट वा, समजा कपडे वाटप वा, गणवेश वाटप सा साडी वाटप परत लोकांना अन्नदान परत दिवाळीचं हे मिठाई वाटप तुमच्या रमजान ईद मध्ये किट वाटप रमजान चे सर्व एक महिन्याचं राशन आणि शिरखरम्याचे किट वगैरे हे सर्व आम्ही चालू कायम असतं मेडिक्लेमची मेडिक्लेमसाठी मदत आमच्याकडून असते शैक्षणिक मदत आम्ही करतो म्हणजे लोक जर ज्यासाठी आपल्याकडे येतात आम्ही फुल नाही तर फुलाची पाकळी त्यांना मदत करतो आणि सर्वांनी ही उपक्रम राबवावा हो आपल्या दारातला कचरा दुसऱ्याच्या दारात टाकून माणूस मोठं होत नाही आपल्या दाराचा कचरा शेजारच्या दाराचा सुद्धा कचरा जर आपण साफ केला तर लोकांचं एकमेकाचं प्रेम वाढतं आणि ते वाढवावं हो लोकांनी जी भारतामध्ये गंगा जमना तहजीब ज्याला भाईचारा हिंदू मुस्लिम भाईचारा म्हणतो जो पूर्वजांच्या काळापासून आलेला आहे तो लोकांनी ठेवावा जीवन आपला आनंदात जगावं सगळ्यांनी आणि माणसासारखं जगावं ह्याची गॅरंटी मी देतो जर असं जीवन जगलं तर माणूस सर्व सगळी माणसं आनंदात राहतील आज ज्या ज्या लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसानिमित्त त्या लोकांचं मी मनपूर्वक आभार मानतो दरवर्षी पप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हा सामाजिक उपक्रम घ्यायचा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त, जास्त जनतेसाठी कसं आम्ही लोकांपर्यंत या शिबिराच्या निमित्ताने सेवेचा उपक्रम लोकांपर्यंत पोहोचू शकतो त्याचा आम्ही ध्येय घेतो आणि आमची हेच उद्देश आहे की जितक जितकं जास्त होईल तितकं जास्त लोकांपर्यंत याची फायदा पोहोचावा नमस्कार आज काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी उस्मानबाई तांबोळे यांचा वाढदिवस आहे आणि काल त्यांचा मुलगा आजर यांचा देखील वाढदिवस आहे या कुटुंबांना एक लोकोपयोगी अशा प्रकारचा उपक्रम या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला आहे आणि डोळ्याची तपासणी चष्मे वाटप त्याचप्रमाणे रक्ताची तपासणी हिमोग्राम करणं बीटवेल करणं आणि रक्तामधली साखर किती आहे शुगर किती आहे हे तपासणं मला असं वाटतं की आज त्याची खूप गरज आहे आणि हा उपक्रम केल्याबद्दल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी ॲडवोकेट युनुस तंबोली आज यहाँ पर हमारे जमात के आ, सदर महाराष्ट्र राज्य के सदर हाजी उस्मान सेठ हशमुद्दीन तंबोली इनके तरफ से उनके बर्थडे के दिन आ, यहाँ पर एक ब्लड चेक करने का और लिपिड प्रोफाइल और आई टेस्टिंग और उसके साथ में किसको भी नंबर चढ़ा होगा तो वो नंबर का चश्मा भी देने का प्रोग्राम रखा गया था और इसलिए मैं यहाँ पर आया था आज और उस्मान सेठ के बर्थडे के दिन ऐसे ही हमेशा वो प्रोग्राम साल भर करते रहते हैं ब्लड टेस्टिंग या बोलो रक्तदान शिविर हो बोलो या किसी को किसी हॉस्पिटल में चीज़ें सप्लाई करने का काम हो बोलो तो वो उनके साल भर के प्रोग्राम में ये चालूच रहता है और आज उनको आ, उनकी जन्मदिन की मैं मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और इसी तरह से वो हमारे जमाती भाई आ, उनका कामकाज करते रहे और आगे बढ़ते रहे हमारी दुआएं और विशेष उनके साथ में उस्मान सर तांबोली यांचा वाढदिवस निपळता मी रक्त आणि बी पी चेक केल्यामुळे आणि चष्मा पण उठला त्यांचा लय आ... मी आभार मानतो आणि साल प्रमाणे त्यांचा हे शुभेच्छा मी देतो उस्मान शेट तांबोळी यांच्या इथे मी दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर भरवतात त्याचा आम्ही लाभ घेतला धन्यवाद महाराष्ट्राचे अध्यक्ष तांबोळी समाजाचे अध्यक्ष हाजी उस्मान शेख यांच्या वाढदिवसाला दरवर्षी काही ना काही उपक्रम राबवतच असतात यावर्षी त्यांनी भरपूर डोळे तपासणी रक्त तपासणी हेमोग्लोबिन वगैरे हे सगळे असे तपासणी शिबिर ठेवलेलं आहे हे फार गरिबांसाठी फार उपयुक्त आहेत आणि त्यांनी फ्री चष्मे वाटप वगैरे ठेवलेले आहेत त्या बाबतीत आम्ही यांचा म्हणजे मनापासून हे करतोय की असे अभिनंदन करतोय यांनी समाजासाठी या, या, भरपूर काय केले आणि आम्ही या, यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आज आमचे महाराष्ट्र तांबोळी समाजचे राज्य अध्यक्ष हाजी उस्मान शेट तांबोळी यांच्या निमित्त लोकांना मदत धान्य वाटप असे काहीतरी कार्यक्रम दरवर्षी राबवतात ते आणि त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही आमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो मी आसिफ तांबोळी चिंचवडवरून आलोय नेहमी गोरगरीब जनतेच्या पाठीशी उभे आहे त्यांना नेहमी हसतमुख मदत करणारे सडळ असताना त्यांना मदत करणारे असे आमचे उस्मान शेठ तांबोळी यांना आम्ही मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आजचा जो उपक्रम यांनी ठेवलेला आहे गोरगरीब जनतेसाठी डोळ्याची तपासणी रक्ताची तपासणी आणि तेही मोफत ठेवलेला आहे याच्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि जी गोरगरीब जनता आहे त्यांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त फायदा मिळवावा अशी मी विनंती करतो सगळ्यांना जय हिंद जय जाही भारत जो आज उस्मान तांबुली का हॅपी बर्थडे हुआ उनके लिए उन्होंने बहुत से अच्छे अच्छे काम करते हैं ऐसा गरीब लोगों के लिए हर चीज का ये करते हो तो आज देखो उनके बर्थडे के लिए सब कुछ चश्मे वगैरह नेत्र के नहीं सब फ्री में बांटे उनके लिए हम अपने दिल से दिल से शुक्र अदा करते हैं त्या भागातील समाजसेवक हे मान्य तांबोळे साहेब यांच्या वाढदिवसानिमत्त आमच्या वयोवृद्धांना चष्मा वाटून वाटप आम्ही गोरगरीब जनता त्यांचं मनापासून स्वागत आहे तांबोळी सरांचा जे वाढदिवस आहे ते खूप आहे व्यवस्थित आहे आणि दरवेळेस ते काही ना काही आमच्या शरीर शरीरासाठी वाटप चष्मा वाटप लघवी टेस्ट वगैरे टेस्ट करतात त्यांचे मी आभार मानतो पुढं पुढे तांबोली साहेबांचा जन्मदिन आहे त्यांच्यासाठी आम्हाला लय आभारी आहे तिने आमच्यासाठी दवा काय हे केले सगळं शुगरचा याच्या तपासणी आख्याचा आज हाजी उस्मान सेठ त्यांचा वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त उस्मान सेठनी जो सामाजिक उपक्रम आरोग्य आरोग्य शिबिर ठेवलंय त्याविषयी खूप चांगले काम आहे तसे तसेच हाजी उस्मान सेठला मी वाढदिवसा शुभेच्छा देतो ते असेच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात त्यांनाही राजकीय कार्यकर्ते दी पुढे शुभेच्छा देऊन मी ते शुभेच्छा देऊन थांबतो आज आमचे सहकारी हाजी उस्मान शेख तांबोळी जे शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत गेले अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय कामामध्ये सातत्याने पुढे राहून त्यांनी समाजाची सुद्धा फार मोठी सेवा केलेली आहे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देत असताना त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते त्यांच्या नावाप्रमाणे आहे नेहमी हसतमुख राहायचं आणि सहकार्य करायचं हे आजीबाईंचं एक वैशिष्ट्य आहे आणि मी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनामध्ये जे राजकीय ज्या पुढच्या भावी आयुष्यामधल्या ज्या काही स्वप्न आहे ज्या इच्छा आहेत त्या अल्ला ताला शंभर टक्के ते पूर्ण करू ऐसी दुआ करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो तांबोली साहब का जन्मदिन के मौके पूरे टोटल पर मददगार सोशल फाउंडेशन की टीम मौजूद है और इसी मौके के ऊपर हम तय दिल से हाजी साहब को मुबारकबाद देते हैं और इनके मार्गदर्शक के नीचे हम जो है पूरी ताकत के साथ कांग्रेस को सपोर्ट करने वाले और कांग्रेस के अंदर मैं प्रवेश करने वाला हूँ और तांबोली साहब का मार्गदर्शक हमारे को आज से नहीं है हम कम से कम पंद्रह साल से इनके पीछे चल रहे हैं मगर अभी मैंने पार्टी ज्वाइन होने का इसलिए देखा के भाई आज जो पुणे के अंदर हलचल जो आज हालात है वो हालात बहुत खराब है तो इसलिए रोशन भाई हाजी साहब के साथ में रह गए हुए कांग्रेस की ताकत बढ़ाना ये बस मेरी एक दिल की मुराद है और इंशाल्लाह अल्लाह चाहे तो ये मुराद जल्द से जल्द पूरी होगी मेरी और मैं चाहता हूँ कि आप इंशाला इंशाला। मुझे पूरा सपोर्ट करो मेरी मदद कर सोशल फाउंडेशन को भी सपोर्ट करो सर्व धर्म समभाव आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी सातत्याने झटणारे काँग्रेस चळवळीचे नेते कांबोळी साहेब यांचा आज वाढदिवस आहे मी त्यांना महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साखळी बीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराच्या वतीने आणि शिवमहोत्सव समितीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना उत्तम आरोग्य प्रदीर्घ आयुष्य लाभावं त्याचप्रमाणे त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पुऱ्या व्हाव्यात ही प्रार्थना करतो या ठिकाणी बऱ्यापैकी मुस्लिम बांधव उभे आहेत आता या तरुण कार्यकर्त्यांनी काँग्रेस जॉईन करण्याचं सांगितलं त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं सांगितलं मी पण गेले पंचाळीस पन्नास पन वर्ष पुणे शहरामध्ये पूर्व भागात काम करतो मी लोकप्रतिनिधी राष्ट होतो राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो आणि माझं साधारणतः निरीक्षण असं आहे की आज दुर्दैवाने मी देशावर तर वाईट परिस्थिती आली पुण्यावर आली महाराष्ट्रावर आलेली आहे पण याच्यासाठी जर हे दुरुस्त करायचं असलं तर समाजामधला भारतातला एक महत्वाचा घटक जो मुस्लिम बांधव आहेत त्या मुस्लिम बांधवामध्ये सध्या माझ्या दृष्टीने पुणे शहरामध्ये एक चांगलं नेतृत्वाची गरज आहे ती तांबुळे साहेबांनी वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी संकल्प करावा आणि पुढच्या वाढदिवसापर्यंत चांगलं नेतृत्व उभं ज्या करता येईल त्या पद्धतीने करावं मुस्लिम समाजाचा इतिहास हा फार मोठा आहे आणि त्यांनी काही गोष्टीचा नक्की विचार केला पाहिजे हजरत मोहम्मद पैगंबरांनी चौदाशे वर्षापूर्वी इस्लामची स्थापना केली आणि जगात पहिल्यांदा बापाच्या इष्टडीमध्ये मुलीला हक्क दिला आणि त्याचा वारसा सांगणारे आपल्या भारतभूमीमध्ये जे पुत्र झाले त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आदरणीय साहेब आहेत अशा सगळ्यांच्या नेतृत्वाचा प्रसार प्रचार मुस्लिम समाजात केला पाहिजे सातत्याने मी पण हिंदू आहे जातीने मराठा आहे पण मी हिंदुत्व जे चुकीचं आहे ते मानणारा कार्यकर्ता नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते त्यांच्या अंगरक्षकामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम होते आपण एक गोष्ट लक्षात अशी घेतली पाहिजे की एक सातत्याने हिंदुत्ववादी मंडळी शिवप्रताप दिन साजरा करतात तो म्हणजे काय तर अब्जल खानाचा वध शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला का नाही तर केला ती जातीय धार, धार्मिक लढा होता का नाही तो सत्य आणि असत्याचा लढा होता आणि त्या ज्या वेळेला हा प्रसंग घडला त्यावेळेला अफजल खानाचा अंगरक्षक कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता आणि शिवाजी महाराजांचा मुस्लिम होता हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे पुन्हा एकदा तांबुळेना शुभेच्छा देतो अधिक भाषण करण्याची वेळ नाही आणि त्यांना उत्तम आरोग्य त्यांच्याकडून सेवा घडावी आमचे मार्गदर्शक माननीय तांबुळे शेठ मुळ आम्ही करमा करमाळा तालुक्यातली सगळे मित्रपरिवार आहोत आणि तांबूळ साहेबांचं आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो करमाळ्यामध्ये पण त्याच्यानंतर आम्ही पुण्यामध्ये आलो आणि पुण्यामध्ये व्यावसायिक आणि नोकरी कामानिमित्त आम्ही पुण्यात राहतो आणि करमाळा तालुक्याचा पुण्यामध्ये एक संघ आहे करमाळा मित्रपरिवार म्हणून आणि त्याचे आम्ही प्रतिनिधी आहोत सगळे तरी करमळा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो करमळा मित्र परिवारच्या वतीनं की त्यांना दीर्घ आयुष्य स आरोग्याचं समृद्धीचं आणि त्यांच्या हातून देशाची चांगल्या पद्धतीने सेवा व्हावी आणि त्यांचं जे राजकीय महत्वाकांक्षा आहेत राजकीय वाटचाल आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आणि त्यांच्या साथीनं आम्ही त्यांच्या पातीशी आणि त्यांच्या बरोबर सहकार्य करून आम्ही त्यांना राजकीय कामासाठी आणि सगळ्याच गोष्टीसाठी मदत करू अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी आज कॅन्टोनमेंट भागातील आणि प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सामाजिक कार्यकर्ते काँग्रेसचे पदाधिकारी माननीय हाजी उस्मान शेठ तांबोळी यांच्या जन्मदिना निमित्त मागील पाच सात वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम घेतले जात आहेत लोकांच्या सुखदुःखामध्ये सह सु, सहभागी होणारे आमचे उस्मान शेठ तांबोळी यांना शतायुषी व्हावे हे ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या प्रत्येक राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या घडामोडी घडतील त्याच्यामध्ये मी त्यांचा एक मित्र म्हणून कायम त्यांच्यासोबत असेल आणि ते जे समाजाचं सा काम करतात ते त्या समाजाच्या कामामध्ये लोकांना जे सहकार्य करतात ते सहकार्य सतत असं त्यांच्याकडनं घडत राहू हे ईश्वर सरने प्रार्थना करतो आज दोन मार्च रोजी हाजी उस्मान शेट तांबोली आज तीन मार्च रोजी हाजी उस्मान शेठ तांबोली यांच्या वाढदिवसानिमित्त आज सर्वजण उपस्थित आहेत आम्ही सर्व आजम कॅम्पसचे आणि कोंडव्यातील मित्रपरिवार दरवर्षी तीन मार्चला यांच्या निमंत्रणावरून येथे येत असतो तर आम्ही उस्मा शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो या यानिमित्त त्यांना आम्ही त्यांना शुभेच्छा देतो लाडके उस्मानबाई तांबोळी यांना आमचं सर्व पुण्यातील महाराष्ट्रातील नगरसेवक परिषद मुंबई महाराष्ट्र राज्याकडनं ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा